अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी नॅशनल न्यूज चॅनलचे मालक संपादक बननू Muzzammil Shaikh यांची महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद. अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी नॅशनल न्यूज चॅनलची स्थापना करून त्याचं प्रसारण O T T, set top box आणि डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू करणारे Muzzammil Shaikh यांची नोंद महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. महाराष्ट्रातील सर्वात कमी वयाचा चॅनल मालक व संपादक म्हणून त्यांनी इतिहास रचला. महात्मा फुले सांस्कृतिक भवन, फातिमा नगर इथं मौलाना आझाद एज्यु एज्युकेशन अँड स्पोर्ट असोसिएशनतर्फे झालेल्या शिक्षक दिन समारंभात शेख यांचा सत्कार झाला. या कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड व मौलाना अब्दुल कलाम आझाद असोसिएशननं संयुक्तरित्या केले होते. महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डचे अध्यक्ष आदम सय्यद यांच्या हस्ते शेख यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सल्लागार अली दारुवाला, माजी नगरसेविका नंदा लोणकर तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. आदम सय्यद यांनी गौरवोद्गार काढताना सांगितले की Muzzammil Shaikh यांचे यश तरुण पिढीसाठी प्रेरणादायी आहे. डिजिटल पत्रकारितेत त्यांनी घडवलेला ठसा भविष्यास दिशा देणारा आहे. Muzzammil Shaikh यांच्या मेहनतीमुळे त्यांनी स्वतंत्र ओळख निर्माण झाली असून ते तरुण पत्रकारांसाठी प्रेरणादायी उदाहरण ठरत आहेत.
नमस्कार, टाइम्स ऑफ महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत अ, महात्मा फुले सांस्कृतिक भवन या ठिकाणी. अ, आज महात्मा फुले सांस्कृतिक भवन या ठिकाणी मौलाना अब्दुल कलाम आझाद अ, एज्युकेशन आणि स्पोर्ट्स असोसिएशन यांच्या वतीने व अ, महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्सच्या वतीने आज अ, एक अवॉर्ड सेरेमनी, एक अवॉर्ड्स कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. आणि आनंदाची बातमी ही आहे की टाइम्स ऑफ महाराष्ट्राचे जे आमचे संपादक आहे Muzzammil Shaikh यांना तरुण युवा अ, चॅनेलचे मालक या म्हणून त्यांना आज सन्मानित करण्यात आलेलं आहे, त्यांना अवॉर्ड देण्यात आलेला आहे. तर त्या संदर्भातच बोलण्यासाठी आमचे संपादक Muzzammil Shaikh अ, स्वतः आमच्या सोबत आहेत, तर त्यांना विचारूया आप- त्यांची आज याच्याबद्दल काय भावना आहे. सर नमस्कार. आज आपल्याला अ, पूर्ण भारतामध्ये अ, तरुण अ, चॅनेलचे मालक म्हणून या ठिकाणी आपल्याला आपलं नाव महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये अ, अ, सन्मानित करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगता?
अ, मला आज खूप अभिमान वाटतोय की वयाच्या सत्तावीसव्या वयात मी इतका मोठा पुरस्कार घेतोय. त्यासाठी मी आयोजकांचे म्हणजेच माझे सहकारी मित्र आदमजींचे आणि त्यांच्या पूर्ण स जे टीम आहे महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डची, त्यांचं मी मन मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ह्यामुळे मला आज एक मोठी जबाबदारी आणखीन वाढली यातून मला लक्षात येतं आहे.
तर हे होते Muzzammil Shaikh. टाइम्स ऑफ महाराष्ट्राची थोडीशी अ, जर माहिती आपल्याला सांगण्याचा प्रयत्न, अ, जसं मी आपल्याला माहिती आहे की टाइम्स ऑफ महाराष्ट्राची सुरुवात ह्या Youtube कडून झाली होती आणि ह्याचं यशस्वी वाटचाल जे आहे आता टी व्हीपर्यंत पोहोचलेलं आहे आणि आमचं टाइम्स ऑफ महाराष्ट्र चॅनेल सध्या टी व्हीपर्यंत आलेलं आहे. आणि आज त्याच अ, अ, याला ग्राह्य धरून आमच्या संपादक अ, Muzzammil Shaikh, श्री मुज Muzzammil Shaikh यांना आज सन्मानित करण्यात आलेलं आहे. तरी मी अ, सोहेल शेख आमच्या पूर्ण टाइम्स ऑफ महाराष्ट्राच्या टीमच्या वतीनं आमचे संपादक यांना मी त्यांना शुभेच्छा देतो. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी मी सोहेल शेख, पुणे.